सरपंच देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी बीड विशेष न्यायालयासमोर झाली. देशमुख हत्या प्रकरणी आरोपांमधून निर्दोष मुक्त करण्यात यावे असा अर्ज वाल्मिक कराडने वकील विकास खाडे यांच्यामार्फत न्यायालयात केला. मात्र या मागणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोध केला. यावर सीआयडीकडून 24 तारखेला उत्तर देण्यात येईल अशी माहिती निकम यांनी दिलेली आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याचा या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही. पुराव्याच्या आधारे आम्हाला वाटतं की वाल्मिक कराड सुटेल. या प्रकरणामध्ये गोवण्यासाठी हे सर्व सुरू आहे. तसेच वाल्मिक कराडची बाजू मांडत आहे, इतर वकिलांचे वेगळे आहेत असं खाडे म्हणालेले आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींनी मारहाणीचे व्हिडिओ चित्रित केलेले आहेत. त्यांचा पेन ड्राईव्ह कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेर जाता कामा नये किंवा सोशल मीडियावर प्रसिद्ध होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी विनंती न्यायालयाकडे उज्ज्वल निकम यांनी केलेली आहे. सरपंच santosh deshmukh यांचा भाऊ धनंजय देशमुखांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. आवादा एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची मित्रांकडून माहिती मिळाली. यावेळेस सरपंच santosh deshmukh यांना सोडवण्यासाठी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला 20 वेळा फोन केला, मात्र तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. सरपंच देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ काढण्यात येणारा जनाक्रोश मोर्चा स्थगित करण्यात आलेला आहे. शहरामध्ये आंबेडकर जयंती आणि महात्मा फुले जयंती असल्यामुळे प्रशासनावर अधिकचा ताण पडणार होता. या पार्श्वभूमीवर जनाक्रोश मोर्चे पुढे ढकलण्यात आले आहेत.